Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एक अडीच महिन्यात जबरदस्त अशी हाईट झालेली आहे आणि जबरदस्त असा बुंद्याची साईज पण झालेली आहे.
जैविकवर मला पहिल्यांदा विश्वास बसत नव्हता की जैविकवर अशी बाग येऊ शकते म्हणून. हे 10 दिवसात एवढं टेप मागं सरलेला आहे. केळीची साईज, केळीचा कलर, पानांचा कलर, पोंगा, एकही पोंगा असा अटकलेला नाहीये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम ॲग्रोटेक प्रतिनिधी दीपक जगताप. आज आपण आलेलो आहे कासुर्डी या ठिकाणी अजय झिंजुरके यांच्या केळीच्या बागेमध्ये. या केळीच्या 2 एकर केळीचा बाग आहे. यासाठी आपल्या पूर्ण लागणीपासून आपलं रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनाचं शेड्यूल त्यांनी वापरलेलं आहे. आज बाग कंप्लीट 75 दिवसाची म्हणजे अडीच महिन्याची झालेली आहे. पाहूया शेतकऱ्यांना प्रत्यक्ष भेटू आणि त्या अडीच महिन्यात कसा रिझल्ट आला आहे त्यांना ते त्या प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. नमस्ते, माझं नाव अजय अनिल झिंजुरके, राहणार कासुर्डी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आज आपला 2 एकर केळीचा प्लॉट आहे. 31 मे रोजी लागण झालेली आहे.
आज आपण या प्लॉटची भाग ये पहिला आपण शूट करत आहोत. या भागामध्ये पहिल्यांदा आपण लागणीपासून जशी त्यांचे पहिलं ड्रिंचिंग वगैरे त्यांना ज्ञानशक्ती रूट मॅजिकचं दिलं, त्यानंतर त्यांना केळी स्पेशल चालू केलं. तर त्यांना एक अडीच महिन्यात जबरदस्त अशी हाईट झालेली आहे आणि जबरदस्त असा बुंद्याची साईज पण झालेली आहे.
हो, मी पहिल्यांदाच केळीचे बाग लावलेली आहे, झाडे लावलेली आहेत.
आमच्या भागात कोणाच येत नाही.
यातली काही आयडिया आपल्याला नव्हती, परंतु आपण ज्यानंतर लागण झाल्यानंतर एक 8 ते 10 दिवसांनी आमचे मित्र दीपक जगताप मला भेटले आणि त्यांनी रामा ॲग्रोटेकच्या औषधांसंदर्भात मला पूर्ण माहिती दिली आणि त्यांच्या शेड्यूलनुसार आत्तापर्यंत आपण सुरुवातीपासूनच त्यांचं शेड्यूल फॉलो केलं आहे. तर सुरुवातीला फक्त 19-19 पाण्यातून त्यांच्या अगोदर मी सोडलं होतं. तिथून एक 10 दिवसानंतर रामा ॲग्रोटेकचं पूर्ण शेड्यूल आपण फॉलो करतोय.
अडीच महिन्यात आता आपला बाग झालेला आहे. अडीच महिन्यात आपल्याला कसं काय रिझल्ट वाटतंय?
अडीच महिन्यात तसं जैविकवर मला पहिल्यांदा विश्वास बसत नव्हता की जैविकवर अशी बाग येऊ शकते म्हणून, पण त्यानंतर जे रासायनिकपेक्षाही चांगला रिझल्ट आणि सगळ्या बाबतीत पानांची साईज आणि हे सगळंच झाडामध्ये वेगळाच बदल दिसून यायला, असं वाटतं की रासायनिकपेक्षा चांगली ग्रोथ आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण या केळीच्या प्लॉटला केळी स्पेशल देताना 65व्या दिवशी आपण यांना केळी स्पेशल दिलं होतं. आज 75व्या दिवशी 10 दिवस झालेले आहेत. त्यांना आपण रिझल्टची खात्री पटण्यासाठी आपण केळीच्या खोडाच्या बुंद्याला आपण चिकट टेप त्या शेतकऱ्यांच्या हातानेच लावला होता. आज पाहूया चिकट टेपमध्ये किती अंतर पडलेलं आहे.
हा पूर्णपणे टेपचा राऊंड मारलेला होता आणि तोंडाला तोंड मॅच केलं होतं. त्यानंतर आता एक तोंड टेपचं या बाजूला इथं आणि इथं हे दुसरं, हे 10 दिवसात एवढं टेप मागं सरलेला आहे.
एक इंच अंतर बसेल.
6 ते 7 इंच टेप सरला आहे एक 10 दिवसात.
शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे 10 दिवसामध्ये एक 6 ते 7 इंच टेप चिकट टेप असा मागे सरलेला आहे. एवढी बुंद्याची साईज झालेली आहे 10 दिवसात. पण शेतकऱ्यांना जे प्रोडक्ट दिले होते रामा ॲग्रोटेकचे, ते काय काय दिले होतं?
याला ज्ञानशक्ती रूट मॅजिक कंपल्सरी प्रत्येक महिन्याला आहेच. ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक सुरुवातीला वापरलेलं होतं.
10 दिवस 10 दिवस
10 दिवसाला 10 दिवसाला प्रत्येक 8-8 दिवसाला वेगवेगळं वापरतोय. त्याच्यानंतर केळी स्पेशल आणि हां त्यानंतर स्टीम ग्रो आणि हे पण पाण्यातून सोडले रामा मॅजिक.
केळी स्पेशल एकदा सोडले आपण. रामा मॅजिक, रामा मॅजिक
त्याची एक स्प्रे पण घेतलेला आहे.
फवारणी पण घेतलेली,
पाण्याला एक फवारणी घेतलेली आहे. आणि चिलेटेडची मायक्रॉनची मायक्रोन्यूट्रन चिलेटेड मायक्रोन्यूट्रनची एक फवारणी वरून घेतली होती पोंगे सर राहण्यासाठी.
चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी घेतली आपण हो राहण्यासाठी. आणि आंतरपीक झेंडू केलेला आहे यांनी पूर्ण
झेंडूला वेगळं काय खत नाही, हेच सोडलं त्याच्यातूनच झेंडूला पण खत जाते. झालेलं आहे. अजून काय झेंडू म्हणजे 500 किलो झेंडू गेलेला आहे, पण आता सगळे कळे उमललेली आहे. त्यानंतर आम्ही झेंडूसाठी कॅल्बॉरचा स्प्रे घेतला होता, तर तो त्याच्या पहिल्या झेंडूच्या तोडणीनंतर कॅल्बॉरचा फवारणी केल्यानंतर झेंडूमध्ये वेगळी चमक, क्वालिटी आणि कडक असा झेंडूचा गुणवत्ता चांगली दिसायला लागली. पहिल्यांदा साईज झेंडूची लहान पडली होती, पण त्यानंतर फवारणी केल्यानंतर एकदम झेंडू पण असा चांगला चमक दिसायला लागली.
लहान फुलाला चमक चकाकी आली.
हां, चमक एकदम. आणि
आणि जो मागच्या 2-4 दिवसापूर्वी हा लूज वाट कडकपणा आला.
जे लूज वाटायचं ना फुल, ते असं कडक वाटायचं, कडक व्हायचं.
आणि जे मागच्या 4-5 दिवसापूर्वी ढगाळ वातावरण होतं, कळी उमलत नव्हती, ती त्यांची कॅलबारचा स्प्रे घातल्यामुळं कळी चांगली, फुलाची साईज व्हायला लागली, लवकर उमलायला लागली. आत्ता एक अडीच महिने शेतकऱ्यांनी पूर्ण आपल्यावरती रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावरती विश्वास ठेवून त्यांना आपण समाधानकारक असा रिझल्ट काढून दिलेला आहे. इथून पुढं पण ते आपलं कंटिन्यू शेड्यूल वापरणार आहेत. आणि त्यांनी जे आंतरपीक घेतलं होतं झेंडूचं, त्याला पण त्यांना चांगला रिझल्ट मिळालेला आहे. आणि शेतकऱ्यांना प्रतिक्रिया तुम्ही या दिले अडीच महिन्याच्या जे तुम्हाला ग्रोथ झाली तुमची, त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहेत का?
हो, अतिशय समाधानी आहे. केळीची साईज, केळीचा कलर, पानांचा कलर, पोंगा, एकही पोंगा असा अटकलेला नाही आहे, सरळ पोंगे चाललेले आहेत आणि रासायनिकपेक्षाही चांगली ग्रोथ दिसून येते झेंडूमध्ये सुद्धा आणि केळीमध्ये.
शेतकरी मित्रांनो, हा आपण आज एक भाग 1 शूट केलेला आहे. भेटूया भाग 2 या भागामध्ये याच प्लॉटवरती. रामकृष्ण हरी.